इथे ना एम्ब्रॉयडरी, सॉरी एम्ब्रॉयडरी नाही बोलत याला, अ, काय बोलतात याला, आरी वर्क. हां, तर जेंट्स लोकांच्या कुर्तीजला आरी वर्क करायचं असेल, साड्यांना आरी वर्क करायचं असेल तर तेही अवेलेबल आहे. आणि इथे ॲक्च्युअली कारागिराचं हे सेटअप आहे. तर ही साडी इथेच आरी वर्क केली आहे. साडी कशी काय केली मग कुणी, म्हणजे कस्टमरनी करायला दिली का तुम्हीच केली आहे?
नाही, आम्ही स्वतःहून केली.
नवरदेवाचा ब्लेझर बनणार आहे आणि त्याच्यासाठी इथं हे काम चालू आहे. तर इथे ना तुम्ही एका छताखाली साडीसाठी किंवा कुर्ता, ब्लेझर याच्यावरती काही असं काम करून घ्यायचं असेल तर तेही आपण इथे करून घेऊ शकतो.
आता ना प्युअर सिल्कचा प्रकार आपण इथे पाहणार आहोत, सगळ्या प्युअर साड्या. तर सगळ्यात अगोदर माझी आवडती ही अनुष्का शर्मावाली साडी. तर या साडीची मी पुण्यामधल्या एका शॉपमध्ये इन्क्वायरी केली होती की सेम साडी मला हवी आहे, कितीला मिळेल. तर ती साडी तिथेही अवेलेबलच होती, पण खूप रेट वाटला म्हणून मी घेतली नव्हती. तर इथे आहे ती अवेलेबल आणि मेन म्हणजे थोडी कमी किमतीत आहे. तिथे पंधरा साडेपंधरा काहीतरी मला सांगितले होते. आणि आपण कितीमध्ये देता ही साडी?
ही साडी जी आहे ही तुम्हाला बारा तीनशेला पडेल. फ्रँकली आता ह्याचा रेट जो आहे आपला पण पहिले साडे अकरा होता, तर पण आता जसं जसं सिल्क महाग होत चाललंय आणि हे समजून घ्या, मेन म्हणजे जे प्युअरच्या ज्या गोष्टी आहेत ना ते थोडं महाग होत चाललेत, हे लक्षात ठेवा.
ओके.
प्युअरमध्ये आता थोडं मिक्सिंग मिक्सिंग थोडं जास्त करायला लागले, कारण की India is a price sensitive market.
Right.
तर ती तर गोष्ट आहे, पण जे ॲक्च्युअल प्युअर टू प्युअर आहे त्या गोष्टी थोडं महाग होत चालल्यात. तर हे आता तुम्हाला बारा तीनशेलाच पडेल.
चंदेरी साडी आहे.
तसं चंदेरी महेश्वरीमध्ये भरपूर जास्त कलेक्शन भेटणार आहे. चंदेरी प्युअर चंदेरी जे आहे ते साडेपाच हजार पासून चालू होतील, तर तुम्हाला एकवीस हजार पर्यंत चंदेरी, येस पट्टू चंदेरी जे खूप कमी दुकानामध्ये बघायला मिळेल, ते पण तुम्हाला भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहेत.
किती सुंदर आहे, छान आहे. हम्म.
तर ऑफकोर्स मी सगळ्या आयटम्स नाही दाखवणार आहे, पण ठराविक आयटम्स आयटम्स थोडे दाखवतोय. तर चंदेरीमध्ये हा ह्याचा पदर बघा. Chanderi is a royal fabric. चंदेरीचा वैशिष्ट्य तुम्ही समजून घ्या. चंदेरी म्हणजे चंदेरी हे फॅब्रिकचं नाव नाही आहे, चंदेरी गावाचं नाव आहे.
गावाचं.
तर जिओ टॅगिंग पण आहे चंदेरीला, हे समजून घ्या. अख्ख्या जगामध्ये जर का तुम्हाला कुठेही चंदेरी साडी दिसली तर ते तुम्ही समजून घ्या ती साडी त्या एकाच गावामध्ये बनली. पैठणी अशी आहे, येवलामध्ये पण बनल, पैठणला पण बनल, साऊथला पण बनल, भरपूर ठिकाणी बनल. आता कोल्हापूरला पण चालू होणार आहे, थोडं थोडं चालू झालेत, लूम चालू झालेत. तर पण चंदेरी असं आहे की फक्त आणि फक्त चंदेरी त्या गावामध्येच बनणार आहे. It is from the government of India. Chanderi झाली, महेश्वर झाली, तर हे सगळ्यांना जिओ टॅगिंग आहे. तर ते एक विषय आहे. त्याच्यानंतर हे पायपिंग बॉर्डर झाली, ठीक आहे. आता याच्यामध्ये साडेपाच हजारापासून तर तुम्हाला आठ हजारपर्यंत रेंज भेटतील. आता हे पल्लू वगैरे हेवी कमी जास्त काय आहे त्या हिशोबाने रेट.
ही कितीची आहे आपली ही रेड?
ही सात नऊशे पन्नासची पडेल.
सुंदर आहे.
कारण केलं लोटस बुट्टी आणि याचा पल्लू मीनाकारी पल्लू पल्लू हेवी आहे.
हम्म. हम्म.
आता हे बघा, हे नक्षी बॉर्डर, ह्याच्यामध्ये नऊ चारशे पन्नास पासून चालू होतील तर तुम्हाला साडे दहा बारा, जसं अनुष्का शर्माची आपण बघितली, ठीक आहे.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
तर ते आता आता हा कलर बघा, थोडं चटई बॉर्डर येईल आणि बुट्टी येईल. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, सगळ्याच गोष्टी आता व्हिडिओजमध्ये, आता एक नाल बुट्टी आहे, दोन नलिया बुट्टी आहे, आरपार बुट्टी.
चंदेरीचं पाहतोय आपण.
आता हे सगळे आरपार बुट्टी आहे.
आर पार.
आता हे हे पण आरपार बुट्टी. एक नलिया बुट्टीचा मी एक पीस दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, रेग्युलर ऑडियन्सला ऍक्च्युली ते लवकरच समजणार, समजून नाही येणार.
हम्म.
आता हे बघा, हे एक नलिया बुट्टी आहे. तुम्ही हात लावायला,
काय असतं ते एक नल्ले म्हणजे? हम्म, हम्म.
हात लावा आणि ह्याला हात लावा. हे थोडं जास्त वरती आहे.
हम्म. जास्त वरती आहे थोडंसं. हा, जास्त जाणवतंय ते. हम्म.
हा, एक नलिया बुट्टी आहे,
मग याला काय बोलायचं? ओके. आणि याला?
ती आरपार बुट्टी आहे. म्हणजे कसं आहे, खटला असं असं केलं तर ती बुट्टी ती बुट्टी बनत राहते.
हा. हा, की जाणवतंय ते वरती आहे थोडं. हा.
हे बुट्टी बनल्यानंतर परत ह्याच्यावरती काम केलं जातं.
काम डबल आहे मग काम थोडक्यात. मग रेट जास्त असणार याचा. ओके.
तर त्यासाठी सांगतोय, कुठलीही वस्तू असू, काही असू, रेट का जास्त का कमी, तिथं काय कसं करायचंय.
ती चंदेरी दाखवा, मला आवडलेली.
ही ही कोरा आहे.
हम्म. कोरा, sorry, कोरा आहे ती.
This is tissue kora, this is tissue kora,
tissue Kora किती सुंदर आहे बघा. एकदम प्युअर मध्ये ही. ही ही कितीला आहे?
this is tissue kora. ही तुम्हाला दहा आठशे पन्नासला बसेल.
दहा हजार आठशे पन्नास. छान आहे, शाईन वगैरे.
एक चंदेरीमध्ये थोडं वेगळं डिझाईन आहे.
खूप व्हरायटी अवेलेबल आहे इथे चंदेरीमध्ये.
चंदेरीमध्ये we challenge एवढे माझ्याकडे व्हरायटी ऑल ओव्हर पुण्यामध्ये कुठे नाही मिळणार.
ऑल ओव्हर पुण्यामध्ये मिळणार नाही म्हणतात.
We challenge more than three hundred sarees Chanderi जे आहेत ते दुकानामध्ये आहेत. तीनशे plus Chanderi sarees at one time तुम्हाला एका दुकानामध्ये बघायला भेटणार आहे.
आणि
आमच्याकडे असे भरपूर जे पायपिंग बॉर्डरचे ना, असे भरपूर बस्ते पण होतात. म्हणजे तीस साडी ॲट अ टाइम, चाळीस साडी ॲट अ टाइम, तर ते पण असे कस्टमर्स भरपूर होते.
म्हणजे घेऊ शकता लग्नासाठी वगैरे बनवून तशा घ्यायच्या असतील तर. आणि चंदेरी स्टार्ट होते यांच्याकडे पाच हजार पासून ना?
साडेपाच हजार.
साडेपाच हजार पासून.
Now this is very premium Kamdhenu.
हम्म.
आता हे बघा ना तुम्ही,
कामधेनू शुभ मानतात. सगळी कामधेनू आहे बॉर्डरवरती.
आणि हे पट्टू चंदेरी आहे, हे पट्टू चंदेरी आहे.
हम्म.
आता ह्या चंदेरी ह्या चंदेरीमध्ये भरपूर फरक आहे. हे कतान चंदेरी, कतान म्हणजे सिल्क बाय ऑर्गॅन्झा झालं. हे पट्टू चंदेरी, हे पट्टू म्हणजे सिल्क बाय सिल्क आहे.
हम्म.
ही चिरणार नाही आणि ही चापून चोपून बसणार. आणि तसं तर तुम्हाला मी आमची एक कस्टमाइज चंदेरी दाखवतो. दिस इज फक्त असं पायपिंग नाही, this is pattu Chanderi, this is silk by silk.
Silk by silk.
याची बुट्टी वगैरे आता हे कस्टमाइज. आता ही साडी तुमच्याकडे तर ही साडी अजून कोणाकडे नाही.
हम्म.
And you can have a look at the handwork वरती तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता.
आरी वर्क केलेलं आहे प्रॉपर आणि तेही चांगल्या मटेरियलचं आहे एकदम.
ह्याच्यामध्ये मी फक्त आरीवर्क असं नाही मोगम सांगणार.
हम्म.
ह्याच्यामध्ये कस्टमाइजमध्ये ह्याच्यामध्ये जरी, सिक्वेन्स, बीड, सल्ली आणि ह्याच्यामध्ये कडदाणे यूज केले.
हम्म.
तर एवढं डीपमध्ये काम आहे.
हं, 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 हं.
So you be rest assured, तुम्ही फक्त माझ्याकडनं साडीज विकत नाही घेणार आहे.
हं.
We understand की तुमचा हा खूप महत्त्वाचा दिवस आहे, अ, ज्यासाठी तुम्ही माझ्या आपल्या दुकानामध्ये येत आहेत. तर तुम्ही खूप एक महत्त्वाचा दिवस साजरा करण्यासाठी येत आहेत. तर तेवढ्याच प्रेमाने आम्ही कलेक्शन बनवतोय तुमच्यासाठी, तेवढ्याच प्रेमाने आम्ही कलेक्शन जे आहे तुम्हाला प्रेझेंट करतोय, ते तुम्हाला देतोय. It is just like it is just a good wishes, a compliments from Satyanarayan Cloth Stores for your function. ते तुमचा जो सण आहे, जे पण आहे, स्पेशल डे जे आहे, तर तुमचा जो स्पेशल डे आहे ती साडी पण तेवढी स्पेशल असायला पाहिजे.
हं. स्पे फॉर स्पेशल डे.
त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायचं सत्यनारायण सिल्क.
तर ही आरी वर्क केलेली साडी अठरा नऊशेची.
येस,
मस्त.
हे पूर्णपणे कस्टमाइज आहे. त्याच्यानंतर आता ह्या टिश्यूज खूप ट्रेंडमध्ये आहेत.
हं. हं.
हे साडे अकरा हजारला पडेल तुम्हाला.
ओके.
तर ह्याच्यामध्ये माझ्याकडं एट्टी थाउजंड पर्यंत आयटम्स आहेत, ऐंशी हजार पर्यंत आयटम्स आहेत. हँडवर्क वाला साडी दिसतो. आता तुम्ही हे बघू शकता. तर हे घ्या जरा हातामध्ये,
वॉव! आई गं! हेवी आहे खूप.
ब्रायडल कलेक्शन आहे.
हं.
असे पण तुम्हाला व्हरायटीज भरपूर बघायला भेटेल.
खूप हेवी आहे. हं.
तर आजचा हा जो व्हिडिओ तुम्ही सजेस्ट करा की तुम्हाला कुठला व्हिडिओ विस्तारमध्ये सविस्तर बघायला आवडेल.
हं.
सो इन the ही तसं लाख सव्वा लाखाची साडी आहे, पण आता लग्न महोत्सवामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त सिक्स्टी फाईव्ह टू सेव्हन्टीजच्या रेंजमध्ये पडेल.
ही कितीची साडी असेल? हं. हं. आणि अ, हे सगळं आरी वर्क आहे, बट याला काय बोलतात हां?
नाही, ह्याला आरी वर्क नाही बोलत.
मग?
आरी वर्क कसं आहे ना, आरी वर्क ॲक्च्युली काय झालंय ना, आता हे खूप रेग्युलर हे करून घेतलंय, म्हणजे नाही का रेग्युलर टर्म आहे.
हं.
This is not aari work, हे पूर्णपणे जरदोजी वर्क आहे.
हं. हं. जरदोजी आहे. हां, हां, हां.
दुसरी गोष्ट ॲक्च्युली आरी आणि जरदोजी आपण काय बोलतो की हे जे आहे हे हे सल्लीला आपण जरदोजी म्हणतो, फक्त तसं नसतं, ह्याला पण जरदोजी म्हणतात, पण आरीची सुई जरदोजीची सुई पण वेगळी आहे, समजून घ्या.
हं. हं. वेगळी. ओके.
जसं आपण पैठणीचं विविंग कल्चर वेगळं आहे, बनारसीचं विविंग कल्चर वेगळं आहे, चंदेरीचं विविंग कल्चर वेगळं आहे, तसंच हे हँडवर्क्सचे पण कल्चर वेगळे आहेत. तर हे खूप डीप गोष्टी आहेत, ते तेवढ्या डीपमध्ये जाऊ नये.
तर ही सिक्स्टी फाय थाउजंडची साडी आहे.
तर हे मगम वर्क आहे, हे सिक्स्टी फाईव्ह टू सिक्स्टी सेवनच्या रेंजमध्ये बसते.
सुंदर आहे आणि हेवी आहे.
फिनिशिंग वगैरे पण बघू शकता तुम्ही, एकदम प्रॉपर फिनिशिंग.
हं. पण या याचा प्रकार कोणता कपड्याचा या?
हे टिश्यू आहे,
टिश्यू वरती केलेलं आहे. ओके. म्हणून कॉस्टली आहे.
टिश्यू आहे, येस. त्याच्यानंतर माझ्याकडे पटोलामध्ये पण भरपूर, पटोलापेक्षा आता हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं सॅटिनमध्ये मशरू फॅब्रिकचा जो आहे, तर हा जो आहे हा प्युअरमध्ये, तर ते माझ्या मते काहीतरी साडेबावीसशे का तेवीसशेची साडी होती, ती बारा आठशे पन्नास का
हं. आणि मोर आणि एलिफंट आहेत छोटे-छोटे. म्हणजे ह्या ज्या बुट्ट्या आहेत ना, त्या बुट्ट्यामध्ये मोर आणि हत्ती आहेत.
साडेसतराची साडी आहे, बारा आठशे पन्नासला पडते.
हं.
प्युअर.
प्युअर.
वाव, हे किती छान आहे, स्मूथ आहे एकदम. हिच्यापेक्षा हां.
स्मूथनेस सॅटिन मुळे मुळे नाहीये, मशरूचा जो धागा टाकलाय त्याच्यामुळं स्मूथनेस आहे.
हम्म. ओके. आणि आम्हाला बेसिक चंदेरी दाखवा ना, पाच साडेपाचला जी बेसिक चंदेरी आहे तुमच्याकडे.
तर ही साडी जी आहे ही बेसिक चंदेरी, काही काही लेडीज ह्याला ओरिजिनल चंदेरी पण म्हणतात.
हम्म.
का? कारण की पूर्वीच्या ठिकाणी ज्यावेळेस होतं तर फक्त अशीच बॉर्डरची चंदेरी बनायची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ही साडेसहा हजाराची आहे, ही साडेसहा हजाराची आहे, ही साडेपाच हजाराची आहे.
म्हणजे स्टार्ट चंदेरी स्टार्ट होते ही. हम्म. छोटी बॉर्डर.
येस, बेसिक. पण याचा पल्लू खूप सुंदर आहे,
साडी पण सुंदर आहे. सुंदर. असे ना छोटी छोटी बॉर्डर पण छान दिसते. मस्त.
खूप चांगला सेल याचा म्हणजे तर.
हम्म. है ना?
येस,
ही चंदेरी स्टार्ट होते यांच्याकडे साडेपाच. ही पण छान वाटते अशी वाली. ही नेसल्यावर खूप सुंदर दिसते.
नाही चंदेरीच it's not a sari, it's a feeling, it's a feeling.
हम्म. हम्म. feeling. <laughs> सगळ्याच साड्यांचं फिलिंग आहे. कलर पण सुंदर सुंदर आहेत.
तर तुम्ही ऍक्च्युली माझ्या पाठीमागं बघू शकता, हे फक्त त्यांनी चंदेरी आहे.
हे सगळे चंदेरीच आहे का हे कलेक्शन? हा.
येस येस, हे टिश्यू चंदेरी आहे.
हा.
हे त्यांनी फक्त ऍक्च्युली सॅम्पलसाठी काढले होते, सॅम्पल सॅम्पलसाठी काढले होते.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटीज तुम्हाला कांजीवरम, कांचीपुरम, कांचीपट्टूज. आता हे बघा, आता हे now this is raw mango. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, I tell you something. ताई हे घ्या हातामध्ये फॅब्रिक आणि हे घ्या, काय फरक आहे?
हम्म. नाही कळत मला काही फरक. कशामध्ये, कसा, कुठल्या पॉइंट ऑफ व्ह्यू ना?
तर फॅब्रिकमध्ये फॅब्रिकमध्ये फॅब्रिकमध्ये
हे थोडंसं कोरासारखं वाटतंय.
हां
हा, हे थोडं वेगळं वाटतंय. हे स्मूथ आहे थोडं.
एकदम स्मूथ, बरोबर.
हा.
तर समजून घ्या, both the fabrics are the same,
हम्म. हम्म. Same.
both the fabrics are the same. हा कडक आहे, हा एकदम सॉफ्ट आहे, स्मूथ आहे.
हम्म. हा.
फरक काय आता समजून घ्या, धागा दोघांमध्ये सेम यूज केलाय, फक्त जी प्रोसेस आहे प्रोसेसमुळं पूर्णपणे साडीचा फरक पडलाय.
हा. ही ही थोडी वेगळीकडे गेली आहे, कोराकडं. हम्म.
समजून घ्या, हे कोराचा अर्थ काय आहे, कोरा म्हणजे पहिले धागा डाय केला जातो, मग त्याच्यानंतर साडी बनवली जाते, तर त्याचा हा फील येतो.
हम्म. हम्म.
ठीक आहे. तर हाच धागा पण व्हाईट धागा घेतला जातो, मग ही साडी बनवली जाते आणि ही साडी मग पूर्ण व्हाईट साडी जी आहे ती डाय केली जाते.
त्याच्यानंतर ह्या साडीचा जो फील आहे तो फील असा येतो. म्हणजे हां, ऑफकोर्स ऑफकोर्स.
ही महाग असणार हिच्यापेक्षा. हा, ही कितीची आहे? ही पण सुंदर आहे खरं फीलला. ही पण छान आहे. म्हणजे त्या पिंक साडीसारखं आहे.
आता ही साडी तुम्हाला अकरा हजार तीनशेला पडेल.
हां. आणि ती आपण काहीतरी अठरा समथिंग काहीतरी बघितली होती.
नाही नाही, ही साडी बारा हजारला पडेल.
बारा. ओके. समहाव सेमच आहे. हं.
डिझाईन्स वगैरे मध्ये फरक आहे, सगळं विविंग मध्ये फरक आहे.
हं.
तर हे this is the same thing, same fabric, पण कसं आहे, ह्या साडीवरती ज्यावेळेस परत डाय होते तर तो बनतो raw mango.
दोन्ही छान आहेत. हं. हं.
So that is the concept of raw mango. असं नाही प्रत्येक साडीच्या पाठीमागे कॉन्सेप्ट आहे. असं नाही की
यार एवढी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला होती का? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मला तर नव्हती. <laughs> म्हणजे ना लेक्चरला बसलीये मी सकाळपासून, नॉलेज घेतेय साड्यांबद्दलचं जे मला नव्हतं. आणि अगदी मनापासून सांगतायत ते आणि खूप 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 असं डीपमध्ये जाऊन सांगतायत, जितक्याची खरं तर आपल्याला गरज नाहीये. पण अ, जर का आता आपण इथून पुढे साड्या घेणार आहोत तर आपल्याला माहिती ही असायला हवी.
काय साडीच्या पाठीमागची माहिती किंवा त्याचा हिस्ट्री, त्याचा तो तो काय रिचनेस आहे तो तुम्हाला माहिती पडला ना तर ती साडी नेसताना मजा अजून किती येईल.
हं. मजा म्हणजे मी तर आता बिझनेसच ओपन करणार. <laughs> तसंही मला कॉमेंट येतात की ताई तू साड्यांचा बिझनेस चांगला करशील. <laughs> म्हटलं ठीक आहे, आपण नॉलेज इथूनच सुरुवात घेऊया, करूया.
हे आता हे टसरमध्ये, हे प्युअर हँडलूम टसर आहे.
Pure handloom tussar.
tussar Jamdani जे आहे, ठीक आहे, हे टसर जामदानी.
ओके. ही अशी डिझाईन दिसली की ती जामदानी काय?
Yes yes yes,
okay. आणि आपण
pure handloom tussar Jamdani आहे.
प्युअर हँडलूम, तर काय प्राइस मग याची?
येस, ही नऊ सातशे पन्नासला जाते.
वाव, सुंदर साडी आहे बघा ही. फायनल प्राइस नऊ सातशे पन्नास.
नऊ सातशे पन्नास फायनल प्राइस. मग त्यांच्यामध्ये तुम्हाला मग असे बनारसी बुट्टा जे आहे त्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटीज आहे.
हम्म. हम्म.
आता हे परत हे रॉ मँगो आलं.
हम्म.
आता this is the black special Banarasi बुट्टा प्युअर सिल्क, हे साडे चौदा वगैरेच्या रेंजमध्ये येईल.
सुंदर आहेत. ही बॉर्डर किती नाजूक छान आहे छोटी.
तर असं तर भरपूर कलेक्शन. आता हे परत आलं रॉ मँगो, हे परत बनारसी बुट्टा, हे रॉ मँगोमध्ये हा पीस बघा, कलर बघा.
हम्म. हम्म. छान आहे, छान आहे, खूपच छान आहे. काय दिसेल ना ही साडी.
असे तर भरपूर व्हरायटीज आहेत, खूप जास्त व्हरायटीज आहेत. हे बघा, हे कोरा.
हम्म. कलेक्शन एकापेक्षा एक आहे हं. खरंच. एक
आणि तुम्ही हे बघू शकता सगळे जे हे आहेत बॉक्स गाळे आता पण पॅक आहेत. नल्ली सॉफ्ट सिल्क्स मध्ये पण भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला.
तुम्हाला अशा काही खरंच प्युअर साड्या घ्यायच्या असतील ना तर एकदा नक्की व्हिजिट करा इथे. इतकं इतकं कलेक्शन आहे, खूप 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 व्हरायटी आहे इथे. हां, आणि
येवल्याच्या पण भरपूर साडीज आहेत तुम्हाला. येवला की चार पाच छह पीस लेके और टू ग्राम गोल्ड भी लेके.
Two gram gold.
तर आता आपण दाखवणार आहोत बॉलिवूड स्टाईल.
हं.
बॉलिवूड स्टाईल म्हणजे खूप प्रीमियम आहे आणि it's a two gram gold sari, minimal design.
हं.
Have look,
Wow! खरंच सुपर्ब आहे.
जस्ट इमॅजिन तुम्ही तुमच्या मेन फंक्शनला हे नेसली आहे साडी. ऑफकोर्स तुमचे दागिने गोल्डन वगैरे, कुंदनचे असो, गोल्डन असो, ते जर का आलं, प्रॉपर मेकअप वगैरे आहे, रेखा style, it is going to look absolutely
रेखा स्टाईल. हं. पण pure दोन ग्रॅम गोल्ड. हां, म्हणजे ही खानदानी साडी होणार. मी नंतर माझ्या सुनेला देणार.
एकदम एकदम हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट.
<laughs> ही अशी परंपरेने चालत राहणार.
आणि आणि ते एक ते एक हे पण असतं ना, मेरे पास नाही नाही दोन ग्राम गोल्डची साडी नेसली.
अहो, म्हणजे काय किती हवा होईल मग. <laughs> स्वतःला पण एक छान फील असतं ना ते, की रिअल गोल्ड असणारी साडी आहे.
सो प्राइसिंग जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये ना व्हिजिट करावं लागेल.
हं. व्हिजिट करावं लागेल काय? म्हणजे इथे आल्यानंतरच प्राईस कळणार आहे तुम्हाला.
हा, तसं सोन्याचे रेट आता उतरले तर तुम्ही <laughs> पण तुम्ही काळजी नका करू, हे जे साडीचे रेट आहे ह्याच्यामध्ये सोनं जरी असेल तरी ह्याचा रेट कमी जास्त होणार नाही.
नाही, आत्ता आणखी महाग झाले पुन्हा. <laughs>
जो रेट आहे तोच, कारण की येस
ओके. जेव्हा साडी बनली आहे तेव्हाचा रेट लागत असेल का?
येस हंड्रेड पर्सेंट. तर आता ह्यामध्ये तसे भरपूर म्हणजे भरपूर कलेक्शन्स आहे.
की अशाच पद्धतीने रोल करून ठेवतात का साड्या?
आता अजून एक गोष्ट तुम्ही समजून घ्या, तुम्ही ज्यावेळेस प्युअर वगैरेच्या साड्या घेतात ना, त्याची हाताळणी किंवा त्याचा प्रिकॉशन्स घेणं पण गरजेचं आहे.
हं. हं. हं, हं.
आता हे तर नॅचरल, हे सगळ्यांना समजतं की प्युअर सिल्कच्या साडी पाणी लावू नाही शकत, ड्राय क्लीनच करायचं आहे, ते समजलं.
हं. नाही. हं, हं.
This is another step of precautions. हे step of precautions usually you use it for the जे जरीच्या साडी म्हणजे टिश्यूच्या साड्या आहे, जरीच्या साड्या आहेत, जरीच्या साड्याला तुम्ही असं रोल करून ठेवा.
कारण घडी नाही घालू शकत. तिथं ते कट होते ना?
नाही, कट नाही होत, कट नाही होत.
हां, मग?
जरी म्हणजे काय असतं? जरी म्हणजे तार.
ओके.
मांजर आणि टायगर, टायगर पण काय, टायगर पण मांजरच आहे ना, फक्त वेगळ्या प्रकारचा मांजर.
हं. हं. हं.
तर ही जरी पण जी आहे ते एका प्रकारे तारच आहे. तारला काय असतं, तारला असं असं केलं तर तार काय होणार आहे, तुटणार आहे.
तोच शेप पकडते मग ती पटकन हां, तुटते.
नाही तर तार तुटणार आहे, तार तुटणार आहे.
हां.
तर ते एक त्याची लाईफ वाढवण्यासाठी तर तुम्ही अशी साडी ठेवा जेणेकरून त्याची लाईफ चांगली राहील. आणि एक चांगल्या मसलिनची बॅग घ्या आणि ते नॉर्मल बॅग घ्या आणि ह्याला काय घरी पण तुम्ही शिवू शकता, ते काही विषय नाही आहे. आणि त्याच्यामध्ये ठेवा.
हं. वॉव! ही ही अशी अशी आपण पाहिली होती काय?
हे ऑल ओव्हर आहे,
हे हे ॲक्चुअली ब्रायडल कलेक्शनमध्ये येतं हे.
ऑल ओव्हर साडी. Yes yes, bridal नाही पण हे मी थोडंसं आपण उभं राहून दाखवू, कारण की कलेक्शन चांगल्या प्रकारे दिसेल.
हं. हं. हो, हो.
हा, हे बघा,
वॉव!
फक्त नाईन्टी फाईव्ह थाउजंड आहे ओनली.
हम्म. खूपच सुंदर आहे.
तर त्याच्यामध्ये पण असे भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटीज.
पंच्याण्णव हजार. जी महिना दोन दोन महिना, सहा सहा महिने, किती महिने लागतात?
सहा सहा महिने.
सहा महिने लागतात साडी तयार व्हायला.
आता ही ही कलर बघा स्कर्ट बॉर्डर मध्ये सुंदर डार्क असा.
हम्म. आणि ही एवढी मोठी बॉर्डर आहे.
येस.
सुंदर. तर यामध्ये पण रिअल गोल्ड यूज केले का?
नाही नाही नाही,
नाही ना?
रिअल गोल्डची साडी ती फर्स्ट वालीच होती.
हा, मुनिया पैठणी आहे ना ही?
हे म्हणजे स्कर्ट बॉर्डर हा फॉलोअर पण म्हणतात, स्कर्ट बॉर्डर पैठणी आहे.
हा,
ह्याच्यामध्ये डिझाईन्स आहे.
या येवल्याच्या आहेत.
Yes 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 this are the Yeola Paithani.
okay.
आता ह्याच्यामध्ये पण ज्यावेळेस आम्ही खरेदी करतो किंवा आम्ही बनवतो तर ह्याच्यामध्ये भरपूर आम्ही गोष्ट बघतो. एकतर कसं आहे, जरी कुठली आहे, जय माताजी वन टू एक नंबर दोन नंबर तीन नंबर जरी आहे, सहा तारी जरी आहे, तीन तारी जरी आहे.
हम्म.
सिल्कचा प्रॉब्लेम येत नाही. सिल्क कारण की ठीक आहे, जे आता मी बनवतोय ते मेजरली सिगल गड्डाच सिल्क यूज करतोय. सिल्कमध्ये पण प्रकार आहेत, दोनच प्रकार आहे युजली, रामपूर सिल्क, सिगलगड्डा सिल्क.
प्रकार आहेत.
दोन्ही सिल्क खूप चांगले आहेत, असं नाही की ते हलके ते भारी. हा पेटी फक्त एकोणीस वीसचा फरक आहे, त्याच्याहून काय वेगळा असा फरक नाही. हे सिगलगड्डा सिल्कमध्येच बनवली आहे साडी. पण त्याच्यानंतर मग मेकिंग मग मेकिंग ज्यावेळेस करतो, मेकिंगमध्ये मग नस नस एक सेपरेट कॉन्सेप्ट येऊन जातो.
ए, ही रेखा साडी. हम्म.
येवल्याच्या साडीमध्ये नस काढली का नाही, नस काढायला खूप अवघड जाते व्ह्युअरला. पण ते आता काय, ज्यांना जे इच्छुक असेल, ज्यांना समजायचं ते can connect with me, they can connect with me they can connect with me.
समज समजतील. हम्म.
तर नस बनवणं खूप अवघड आहे. हे बघ,
साऊथ स्टाईलच्या साड्या आहेत ना या, की नाही?
त्यामध्ये कलर पण भेटेल आणि व्हरायटीज खूप जास्त भेटेल.
हम्म. वाव, पक्षी बिक्षी आहेत यावरती, वेली, फुलं आणि अ, ही प्रॉपर रेखा साडी आहे.
हे तुम्ही तुमच्या साखरपुडा वगैरेला पण नेसू शकता, खूप सुंदर दिसेल.
हम्म. साखरपुडा.
साखरपुड्याला कसं आहे, साऊथ साऊथचा आता पॅटर्न आहे.
हा,
साऊथचा आता भरपूर लोक लुक करतात साखरपुड्याला.
अरे कसलं सुंदर होतं याचं लुक, मस्त आहे साडी. काय प्राइस आहे याची?
ह्याची प्राइसिंग फक्त आणि फक्त अडोतीस पाचशे.
ओके, अडतीस हजार पाचशे. छान आहे.
तर असे भरपूर आयटम्स आहेत. पाच हजार, सहा हजार, आठ हजारच्या रेंजमध्ये पण तुम्हाला भरपूर आयटम.
नाही आहे खूप खूप इथे मा माहेश्वरीचं पण खूप कलेक्शन आहे, खूपच.
आता तुम्हाला माहेश्वरी पण भरपूर आहे.
हम्म.
आता एक एक जस्ट आयटम दाखवतो. आता जे कांचीपुरम वीस बावीस पंचवीस हजारचे असतात, त्याच लूमवरती मी हे सेम टू सेम कॉपी बनवून घेतली. ज्यावेळेस मी ज्यावेळेस आपण सेमीमध्ये जातो ना, तर मेन फरक काय पडतो की सेमीच्या साड्यांचा जो पदर असतो, पदर डल पडतो कधी पण, पण याचा पदर पण तेवढंच भारी आहे,
हम्म, हम्म. सेमीमध्ये असून. ओके.
एकदम प्युअरची फिनिशिंग आहे.
आणि ही कांचीपुरम आहे का?
येस, साडेआठ हजारची साडी आहे. माझे माझं साडेआठ हजारचा रेट होणार आहे, पण आता सध्या पाच एकशे पन्नासला पडेल.
हम्म. ओके.
आणि मग त्याच्यानंतर हे प्युअर मध्ये येतील.
प्युअर मध्ये पण जवळपास भरपूर एवढे जास्त ऑप्शन्स आहेत ना, खूप जास्त ऑप्शन्स आहेत. हे वीस बावीस,
या सगळ्या त्या आहेत का? वीस बावीस.
म्हणजे हे प्युअर वाले आहेत, ते सेमी वाले आहेत.
हं.
तर हे असे पैठणीज वगैरे पण तुम्हाला जवळपास वीस पंचवीस कलर्स भेटतील.
ही कितीपर्यंत जाते पैठणी?
ही साडेबाराला जाते,
ओके. फक्त साडेबारा. <laughs> माझ्यासारखे कोणाला हवे असेल तर इथं आहे बरं का. साडेबारालाच आहे.
कारण की सेम साडी जी आहे साडे अठराला पण आहे.
हं, हं, हं. हां. म्हणजेच फरक असतो साड्या-साड्यांमध्ये. माझी जी आहे ती साऊथची पैठणी आहे. ती आहे इथे अवेलेबल.
ती पण साऊथचीच आहे.
हां ना? हा कलर थोडा वेगळा आहे हो माझा. असं एक काळपट ब्लूमध्ये येतो थोडा आणि ही ही हे बॉर्डर पण वेगळी आहे.
ठीक आहे ना, ह्याच्यात तो पण कलर त्याच्यामध्ये याच्यामध्ये येस.
म्हणजे आहे त्यांच्याकडे बेसिकली पैठणी, खूप साऱ्या पैठणी आहेत. हं.
फक्त इकडेच नाही, तुम्ही तिकडे पण बघू शकता. तुम्ही या साईडला पण जरी बघितला तर हा स्टॉक पूर्ण म्हणजे पूर्णपणे भरलेला आहे.
हं, हं.
आता हे जे आहे हे आपलं स्वतःचं एक प्रोडक्शन आहे,
कलर किती गोड आहे बघा. वॉव!
आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
सुंदर.
तुम्हाला फक्त आणि फक्त साडेपंधरा साडे सोळाच्याच रेंजमध्ये.
खूपच सुंदर पैठणी आहे.
ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, एक रेशम मध्ये बनवले, एक टिश्यू मध्ये बनवले.
मग ही कोणती आहे?
ही रेशम आहे, हा साडेपंधराला मिळणार फक्त.
रेशम. तर ही साडेपंधरा मध्ये मिळणार? सुंदर आहे. हं.
कलर अनकॉमन आहेत.
हो. छानच आहे.
ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे डिझाईन्स वगैरे भरपूर बघायला मिळणार आहेत तुम्हाला. प्युअर सिल्क्स मध्ये पण भरपूर आहेत.
ही कितीची?
ती पाच सहा हजारच्या रेंजमध्ये जाईल.
हा कोणता प्रकार आहे?
तो टिश्यू मध्ये
कशी वाटते? मस्त आहे ना? पूर्ण असं काम आहे का भरलेलं?
नाही, तो पल्लू पल्लू येतो.
हं, ओके. हा पल्लू आहे.
बॉर्डरला पूर्णपणे ऑल ओव्हर वर्क येईल.
ओ. अशी आहे आतमधून आणि बॉर्डर पूर्ण काम आहे आणि तो पल्लू आहे.
हम्म. हम्म.
मस्त मस्त, छान आहे. साडेपाच.
तर असे अनकॉमन वगैरे आयटम्स पण भरपूर बघायला मिळणार आहे.
हम्म.
पटोलाज मध्ये पण खूप वेगळे वेगळे व्हरायटीज बघायला भेटतील.
हा, आणि आता तुम्ही दाखवत होता ती कुठली तरी ती ती वाली. हा.
ते तर दाखवलीच आपण. आता त्याच्यामध्ये पण असे भरपूर व्हरायटीज आहेत. रेड फॉर the bride पाहिजे असेल तर ते पण आहे.
सुंदर. हे हे कितीपर्यंतची?
हे बेचाळीस पंचेचाळीस अशा रेंज आहेत.
ब्राईडसाठी छान आहे.
याच्यामध्ये काम थोडं कमी केलं तर रेट कमी होईल, कारण की हे सगळे हँडलूम्स मधले आहेत.
हम्म. रेट कमी होणार. हम्म.
आता हे खूप युनिक प्रोडक्ट आहे.
Unique product आहे. टेम्पल बॉर्डर बोलत नाही, साडीलाच पूर्ण तशी डिझाईन आहे.
टेम्पल बॉर्डर नाही आहे, डिझाईनच पूर्ण टेम्पल.
टेम्पल आहे. आणि काय प्रकार आहे साडीचा?
कांचीपुरम.
कांचीपुरम. ही कितीची कांचीपुरम? मी तर कांचीपुरम पहिल्यांदा पाहतीये. कांचीपुरम
सत्तावीस पाचशे.
सत्तावीस पाचशे.
प्युअर टू प्युअर आहे ना.
हम्म.
त्याच्यामध्ये पण हे बघा ना, हे ब्रायडलसाठी. ये वो अभी कल बसता आएगा ना, उनको भी दिखाना.
ब्रायडलसाठी कलेक्शन. इथे लग्नाचे बस्ते काढले जातात. जर का कोणाला यायचं असेल तर या, सगळं एका ठिकाणी मिळून जाईल. देण्या घेण्यापासूनच्या आणि कमी रेटमधल्या चांगल्या साड्या मेन म्हणजे.
ब्रायडल असो, पॅन्ट पीस, शर्ट पीस असो, टावेल टोपी असो, अं, म्हणजे तुम्हाला अं, तिकडं ते हँडवर्क करताना तुम्ही बघितलं, ते आता ब्लेझर्स ब्लेझर बनव जोधपुरी बनवतात.
हम्म. हम्म. ओ,
तर तुम्हाला हा, नवरदेवासाठी पण सगळं काम होऊन जाईल.
एखादा कुर्ता स्टिच केलाय सिम्पलवाला आणि त्याला छानसं कुठेतरी असं छान वर्क करून घ्यायचंय, तर घेऊ शकतो आपण.
Yes, hundred पर्सेंट.
हम्म.
तर ते सगळ्याच गोष्टी तुम्हाला एका छताखाली भेटेल.
हम्म.
तर तुम्हाला व्हिजिट करायचं Satyanarayan cloth stores, Wagholi branch.
Yes, Wagholi आणि मेन रोडला आहे. गुगल केल्यानंतरही इझिली ॲड्रेस सापडतो. आम्ही तसंच करून आलोय, गुगल करून मॅप लावूनच आलोय.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला भेटून जाईल.
हम्म, हम्म. हा, गुगलची एक लिंक देईन मी, ॲड्रेसची मॅप लिंक. तर खूप म्हणजे खूप कलेक्शन आहे. हे काही कव्हर होण्यासारखं नाहीये मोबाईलमध्ये किंवा व्हिडिओमध्ये, सॉरी. तर यासाठी तुम्हाला फिजिकली इथे यावं लागेल आणि बघावं लागेल. मला स्टाफ सुद्धा इथला सगळा कोऑपरेटिव्ह वाटला. अगदी मुली सगळ्या अशा उत्साही आहेत. हवं ते कलेक्शन तुम्ही इथे येऊन बघू शकता आणि रेट पण अगदी रिझनेबल आहेत. कम्पेअरही करू शकतील ना.
हंड्रेड पर्सेंट, हंड्रेड पर्सेंट. आणि कुठल्याही गोष्टीमध्ये कुठल्याही प्रकारचं काही कंप्लेन येत असेल ना, so you can get in touch with us any time.
तर यांचे डिटेल्स सगळे मी देते, नक्की एकदा इथे व्हिजिट करा. हं? <laughs> चला, thank you.